कापूरबावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोढा अमरा सिग्नेट या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या टेरेसवरती सुपरवायझर म्हणून काम करणाऱ्या पस्तीस वर्षीय सोमनाथ सादगीर याची काल रात्री दहाच्या सुमारास धारदार शस्त्राने हत्या केल्याची घटना घडली आहे. निर्घृणपणे ही हत्या करण्यात आली आहे. त्याच्या मृतदेहाचा शिरच्छेद करून बाजूला ठेवण्यात आले होते. उपस्थित रहिवाशांच्या वतीने असं यावेळी सांगण्यात आलं की रात्री दहाच्या सुमारास सुपरवायझर सोमनाथ सादगीर व सिक्युरिटी गार्ड प्रसाद कदम हे दोघेजण लोढा अमरा सिग्नेट या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या टेरेसवरती रात्री दहा वाजता जेवणासाठी सोबत गेले होते. जेवणही केलं. त्यानंतर दोघांमध्ये काही कारणावरून वाद झाला. त्यानंतर त्यांच्यामध्ये आपापसात वाद झाला आणि त्यानंतर धारदार शस्त्राने वार केल्याची घटना घडली. सकाळी शेजारील इमारतीत राहणाऱ्या एका रहिवाशाला सदर घटना नजरेस पडली असता त्यांनी त्वरितच पोलिसांना माहिती दिली. सदर बातमी कळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले व त्यानुसार त्यांनी पंचनामा केला. नंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवून आरोपीचा शोध सुरू केला. यावेळी घटनास्थळी पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी जाऊन पाहणी केली आणि याबाबतची अधिक माहिती दिली.
टीम असेल, फॉरेन्सिक टीम असेल, ती आता तपास करताना आपल्याला पाहायला भेटत आहे. पोलीस उपायुक्त आहेत,
सी सी टी व्ही.
काय या संपूर्ण बाबी ज्या आहेत, आता पोलीस या ठिकाणी तपास आपल्याला पाहायला भेटत आहे.
का पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये लोढा अमारा या बिल्डिंगच्या टेरेसवर सोमनाथ सादगीर, अ, अंदाजे वय पस्तीस वर्ष, अ, याचा मृतदेह मिळून आला. अ, प्राथमिक अ, तपासामध्ये अ, रात्री दहा वाजेच्या दरम्यान अ, त्याच्यासोबतचा जो सहकारी अ, कामगार आहे यानं त्याचा अ, खून केल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस गुन्हा दाखल करत आहेत आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
लोढा हमारा के सिनेट वन में हुआ है, शॉपिंग कॉम्प्लेक्स है लोढा का. यहाँ पे एक सिक्योरिटी गार्ड ने सुपरवाइजर का कुछ मर्डर कर दिया है. ये हुआ है, रात के टाइम हुआ है, बाकी ऐसा मालूम पड़ रहा है, कुछ इतनी जानकारी नहीं है. डी सी पी साहब आए, वो अपने इन्वेस्टिगेशन करके चले गए. अभी संदेश देंगे, यहाँ के जो मैनेजमेंट कमेटी है वही देगी, अपने को इतना जानकारी नहीं है. हम लोढा हमारा के रहने वाले हैं.